Hello student, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व्यंकटी तांडा, केंद्र खडका, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी. या ठिकाणी आपण आज इयत्ता पहिलीमधील कविता नंबर सॉन्ग बघणार आहोत. आहेत तयार सर्वजण? Are you ready? With action. 1, 2, 3 and 4. 1, 2, 3 and 4. Plant the trees more and more. Plant the trees more and more. 5, 6, 7 and 8. 5, 6, 7 and 8. Plant the trees near the gate. Plant the trees near the gate. 9 and 10, 9 and 10. Plant the trees double of 10. Plant the trees double of 10. Very nice. Clap, clap. गाडी आली, गाडी आली, चला पळा रे. गाडी थांबली, गाडी थांबली, धक्का मारा रे. गाडी थांबली, गाडी थांबली, धक्का मारा रे. गाडी आली कोकणातून. गाडी आली कोकणातून. आंबे आणलेत भरून भरून. आंबे उतरून घ्या रे. आणि धक्का मारा रे. गाडी आली, गाडी आली, चला पळा रे. गाडी थांबली, गाडी थांबली, धक्का मारा रे. गाडी आली वसईहून. गाडी आली वसईहून. केळी आणली भरून भरून. केळी आणली भरून भरून. केळी उतरून घ्या रे. केळी उतरून घ्या रे. आणि धक्का मारा रे.
गाडी आली गाडी आली चला पळा रे.
गाडी आली गाडी आली चला पळा रे.
गाडी थांबली गाडी थांबली धक्का मारा रे.
गाडी आली गाडी थांबली धक्का मारा रे.
गाडी आली नागपूरहून.
गाडी आली नागपूरहून.
गाडी आली नागपूरहून.
गाडी आली नागपूरहून.
संत्री आणली भरून भरून.
संत्री आणली भरून भरून.
संत्री उतरून घ्या रे.
संत्री उतरून घ्या रे.
आणि धक्का मारा रे. आणि धक्का मारा रे. गाडी आली गाडी आली चला पळा रे.
गाडी आली गाडी आली चला पळा रे.
गाडी आली गाडी आली चला पळा रे.
गाडी आली गाडी आली चला पळा रे.
गाडी थांबली गाडी थांबली धक्का मारा रे.
गाडी थांबली गाडी थांबली धक्का मारा रे.
गाडी आली काश्मीरहून.
गाडी आली काश्मीरहून.
गाडी आली काश्मीरहून.
गाडी आली काश्मीरहून.
सफरचंद आणले भरून भरून.
सफरचंद आणले भरून भरून.
सफरचंद उतरून घ्या रे.
सफरचंद उतरून घ्या रे.
आणि धक्का मारा रे. आणि धक्का मारा रे. गाडी आली गाडी आली चला पळा रे.
गाडी आली गाडी आली चला पळा रे.
गाडी आली गाडी आली चला पळा रे.
गाडी आली गाडी आली चला पळा रे.
गाडी थांबली गाडी थांबली धक्का मारा रे. या ठिकाणी बघा, आज आपण इयत्ता पहिलीतली कविता लोठे बाबा लोठे बाबा विथ ऍक्शन बघणार आहोत. आहेत तयार सर्वजण? नक्की? चला मग. लोठे बाबा लोठे बाबा झोपता किती? लोठे बाबा लोठे बाबा झोपता किती? 8 तास दिवसा 8 तास रात्री. लोठे बाबा लोठे बाबा झोपता किती? 8 तास दिवसा 8 तास रात्री. लोठे बाबा लोठे बाबा खाता काय तरी? लोठे बाबा लोठे बाबा खाता काय तरी? 5 लिटर दुधासंगे 10 किलो पुरी.
5 लिटर दुधासंगे 10 किलो पुरी. लोठे बाबा, लोठे बाबा, काय करता काम? लोठे बाबा, लोठे बाबा, काय करता काम? काम शब्द ऐकताच येतो मला घाम. काम शब्द ऐकताच येतो मला घाम.
जिल्हा प्राथमिक शाळा व्यंकटी तांडा, केंद्र खडका, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी. आपण खेळ घेणार आहे.
मानवी मनोरे. करा सुरुवात. करा. Very good. Clap, clap. करा. दुसरा करा आता. Very nice. Clap, clap. Clap, clap. Very nice. Clap, clap. Start. करा. थोडं मागच्या इकडं सरका. Very good. Clap, clap.